अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या बातमीपत्र जयसिंगपूर शहरातील आंबेडकर सोसायटी लगत वरेकर कॉलनीत एक हृदयद्रावक घटना घडली महेंद्र बहादूर राय यांचा अडीच वर्षाचा चिमुकला मुलगा मोबाईल टॉवर साठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे मिळालेल्या माहितीनुसार वरेकर कॉलनीत चांद्रे कुटुंबियांच्या जागेवर इंडस कंपनीचा मोबाईल टॉवर उभारण्यात येतोय या टॉवर साठी खोदण्यात आलेला अंदाजे दहा फुट खोल खड्ड्यात पाणी साचलं होतं दुर्लक्षामुळे हे खड्डे उघडेच ठेवण्यात आले होते खेळता खेळता छोटा रिदम याच खड्ड्यात पडला आणि त्यात बुडून त्याचा मृत्यू झाला विशेष म्हणजे रिदमच्या आईचे शनिवारी ऑपरेशन असल्यामुळे त्या या दुर्घटनेवेळी ती सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रिपोर्ट आणायला गेलेली होती या भीषण घटनेची माहिती तिला अजून देण्यात आलेली नाही या घटनेची माहिती जयसिंगपूर पोलिसांना देण्यात आली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला मोबाईल टॉवर उभारणाऱ्या संबंधित जबाबदार व्यक्तीवर कारवाई होणार का अशा घटनांना टाळण्यासाठी स्थानिक प्रशासन काय पावलं उचलणार याकडे नागरिकांचं लक्ष आहे बेधड निर्भीड बिंधांस मांडणी करणारा खबऱ्या लाईव